नमस्कार, गीताज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चंपाषष्ठी विशेष जेजुरीच्या खंडेरायांना आवडणारा त्यांच्या आवडीचा नैवेद्य तयार करणार आहोत. या नैवेद्यामध्ये बाजरीची भाकर, वांग्याचं भरीत आणि ओला कांदा आणि त्याची पात आहे. यासाठी सर्वात प्रथम आपण भरीत तयार करून घेऊया. यासाठी पाव किलो भरितासाठी वापरली जाणारी वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही वांगे किडकी आहे का हे बघण्यासाठी चाकूने आपण यांना उभ्या अशा काप चाकूच्या साहाय्याने टाकून घेणार आहोत. यामुळे वांगी किडकी असतील तर ते आपल्याला सहज बघता येतं. वांगी मोठी असतील तर त्याला चारी बाजूने काप टाकून घ्यायचे आहे. या पद्धतीने या काप व्यवस्थित आतपर्यंत बघून घ्यायचे आहे. वांग्यामध्ये कीड असेल का ती लगेच बघितल्या जाते. या पद्धतीने मी अजून एक काप करून वांगं किडकं आहे का ते बघून घेतलेलं आहे. दोन्ही वांगे कट करून यांना आपण आता तेलाचा हात लावून घेऊया. तेलाचा हात लावल्यामुळे ही वांगी झटपट अशी भाजली जातात आणि यांची साल देखील अलगद अशी निघते. हलकासा तेलाचा हात लावून घेतलेली वांगी आपण गॅसवर मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर भाजून घेणार आहोत. भाजताना ही वांगी संपूर्ण भाजल्या जातील अशा पद्धतीनेच भाजून घ्यायची आहे. वांगी भाजीपर्यंत आपण ओला कांदा आणि त्याची पात स्वच्छ करून कट करून घेणार आहोत. या नैवेद्यामध्ये लसूण, ओला कांदा, त्याची पात याचं खूप महत्त्व आहे. यानंतर भाजून घेतलेली जी वांगी आहे ती प्लेटमध्ये काढून घेतली आहे. आत्ता सध्या ही वांगी गरम आहेत, यांना थोडं थंड होऊ देऊया. भरीसाठी लागणारं साहित्य देखील तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये लसण, ओला कांदा, कांद्याची पात, आवडीनुसार हिरवी मिरची, कोथिंबीर आणि अर्धी वाटी भाजून साल काढून घेतलेली शेंगदाणे घेतली आहे. यानंतर भाजून घेतलेली जी वांगी आहे ती हलकीशी थंड झालेली आहे. थंड झाली की वांग्यांची साल अगदी सहज निघते आणि आपण ही भाजताना तेलाचा हात लावल्यामुळे देखील वांग्याची साल पटकन काढता येते. यानंतर साल काढून घेतलेल्या वांग्यांची डेट कट करून घेऊया आणि चाकूने या पद्धतीने बारीक असे काप देखील करून घ्यायचे आहे. यामध्ये देखील आपण वांग्याला कुठे कीड आहे का ते व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. कट करून घेतलेला जो भाजलेला वांग्याचं मिश्रण आहे ते आपण खलबत्त्यामध्ये टाकून याला किमान 2 मिनिटे कुटून घेऊया. कुटल्यामुळे या वांग्याच्या मिश्रणाला छान असा हलकासा आणि एकसंध मिश्रण तयार होतो. हे मिश्रण कुटल्यामुळे ते अगदीच हलकंसं तयार होतं. कुटताना अगदी सहज कुटल्या जातं आणि वांग्याची देठ जी आहे ती थोडी कडक असल्याकारणाने ती देठ देखील यामध्ये नरम होते आणि सर्व मिश्रण छान एकसमान असं तयार होतं. यानंतर आपण भरीतची तयारी करून घेऊया. यासाठी आपण कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपण तेल घालूया. नेहमीच्या भाजीला वापरतो त्यापेक्षा 1 चमचा अधिक तेल यामध्ये मी घातलेलं आहे. तेल थोडं अधिक असेल तर भरीत खायला छान चविष्ट लागतं. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये जिरे, मोहरी आणि लसण आपण परतून घेणार आहोत. लसण छान हलकासा लालसर परतून झाला की यामध्ये हिरवी मिरची देखील परतून घ्यायची आहे. खमंग अशी हिरवी मिरची परतून घेतली का ती तिखट लागत नाही. मिरची परतून झाल्यानंतर यामध्ये कट करून घेतलेली कांद्याची पात, ओला कांदा हे देखील आपण किमान 3 मिनिटांसाठी परतून घेऊया. येथे आपल्याला कांद्याची पात छान परतून घ्यायची आहे, म्हणजे ती खाताना कच्ची लागणार नाही, दातांखाली येणार नाही. सर्व साहित्य व्यवस्थित परतून झाल्यानंतर भाजून घेतलेली शेंगदाणे यामध्ये टाकली आहे. ती देखील फक्त 10 ते 20 सेकंदासाठी परतून घेऊया. यानंतर यामध्ये आपण 1 चमचा धनेपूड आणि पाव चमचा हळद घालूया. धनेपूडमुळे भरीतला छान अशी चव येते. अगदी कमी मसाल्यांमध्ये सोप्या पद्धतीचं हे चविष्ट भरीत तयार होतं. खंडोबांच्या नैवेद्यामध्ये भरीत आणि बाजरीच्या भाकरीला खूप महत्त्व आहे आणि हा पदार्थ खंडोबांचा आवडीचा देखील आहे. बनवायला अगदी सोपा, खायला खूपच चविष्ट हा भरीत तयार होतो. या पद्धतीने आपण वांग्याचं जे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते देखील मसाले परतून झाल्यानंतर त्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. वांग्याचं जे मिश्रण आहे ते यापूर्वीच आपलं भाजून झालेलं आहे, म्हणून हे परतण्यासाठी वेळ लागत नाही. फक्त 2 ते 3 मिनिटे सर्व साहित्य मिक्स होईल आणि मसाले व्यवस्थित मिक्स होतील इथपर्यंत आपण हे परतून घेतलं आहे. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. ते देखील आपण 2 मिनिटे परतून झाल्यानंतर कट करून घेतलेली कोथिंबीर घालून ही मिक्स करून गॅस बंद करायचा आहे. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने नैवेद्याचं भरीत आपलं तयार झालेलं आहे. यानंतर आपण बाजरीची भाकरी तयार करून घेऊया. यासाठी मी सर्वात प्रथम एक भाकरी इतपत पीठ मळून घेणार आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. पीठ मळताना संपूर्ण पीठ एकदाच न मळता जसं लागेल तसं आपण पीठ मळून घेणार आहोत. खूप खूप तर 2 भाकरींचं पीठ मळायचं आहे, त्यापेक्षा अधिक पीठ न मळता या पद्धतीने कमी पीठ मळलं की त्याच्या ज्या भाकरी आहेत त्या अगदी सहज आपल्याला वळता येतात. खूप सारं पीठ मळून ठेवलं की ते पीठ भाकरी टाकताना उलतं, त्याच्या भाकरी फाटतात, चिरतात, म्हणून या पद्धतीने छान मौसूत असं हे पीठ मळून झालेलं आहे. ताटाला हाताला चिटकणार नाही इथपर्यंत हे मौसूत पीठ मळून घ्यायचं आहे. गोळा तयार करताना तो हलकासा दाबून घ्यायचा आहे. त्याला जर चिरा पडत नसेल, भेगा पडत नसेल तर समजायचं आपलं पीठ अगदी परफेक्ट असं भिजलं गेलेलं आहे. यानंतर येथे मी तीळ याला लावून घेणार आहे. तीळ अगदी पर्यायी आहे, तुम्हाला हवी असेल लावली तरी चालेल किंवा मग न लावता देखील तुम्ही ही बाजरीची भाकरी तयार करून घेऊ शकता. या पद्धतीने ही तीळ लावून आपण हा उंडा खालच्या साईडला ठेवणार आहोत, म्हणून आपण सुरुवातीला एका साईडला तीळ लावून घेतलेली आहे. यानंतर आपण कोरडं पीठ या पद्धतीने पसरून ही भाकर थापून घेणार आहेत. कोरडं पीठ पसरवल्यामुळे तीळ आपली व्यवस्थित चिटकत नाही, म्हणून आपण सुरुवातीलाच पिठाच्या गोळ्यामध्ये तीळ लावून घेतलेली आहे. वरच्या बाजूला थोडासा उंडा मोठा थापून घेतला की यामध्ये देखील आपण तीळ लावून घेऊया. थंडीचे दिवस आहे, बाजरीच्या भाकरीमध्ये तीळ घातली की ती खायला देखील पौष्टिक होते, यामुळे ऊर्जा देखील मिळते, म्हणून मी येथे तीळ ॲड केलेली आहे. या पद्धतीने हव्या त्या आकाराची जाड बारीक जशी तुम्हाला हवी त्या पद्धतीची भाकरी थापून घ्यायची आहे. यानंतर याला आपण शेकून घेणार आहोत. शेकण्यासाठी तवा छान व्यवस्थित गरम करून घेतलेला आहे. यानंतर वरच्या बाजूला आपण पाण्याचा हात लावून घेऊया, म्हणजेच आपली जी भाकरी आहे ती कोरडी होणार नाही. ही खालची बाजू असल्याकारणाने त्याला कोरडं पीठ आहे आणि म्हणून ती कोरडी पडण्याची शक्यता असते, म्हणून पाण्याचा हात लावून घेतलेला आहे. यानंतर भाकर व्यवस्थित पसली की तिला पलटून घेऊया. येथे तवा व्यवस्थित तापून घ्यायचा आहे. तवा जर थंड असेल, कमी तापलेला असेल तरी देखील आपली भाकर व्यवस्थित न पचता याला भेगा जातात. या पद्धतीने खमंग अशी ही भाकर आपण दोन्ही साईडने मध्यम आचेवर भाजून घेऊया. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तयार आहे आपलं चंपाषष्ठी विशेष नैवेद्य. यामध्ये आहे वांग्याचं भरीत, बाजरीची भाकर आणि ओला कांदा आणि पात.